नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील तुमचं स्वागत आहे. यावर्षी जर तुम्ही रब्बी हंगामामध्ये जर हरभरा लागवड जर करणार असाल तर तुम्हाला मी टॉप पाच जे वाण आहे ते सांगणार. त्या या पाच वाणापैकी तुम्ही कुठलेही एक जरी वाण निवड केलं तरी तुम्हाला निश्चितपणे हरभऱ्यामध्ये एकरी पंधरा ते सोळा क्विंटलचा उतार भेटणार आहे. तर सर्वात आधी मित्रांनो एक वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा, हे जुनं वाण आहे, तुम्ही लागवड करू शकता. जिरायतीसाठी आणि बागायतीसाठी दहा ते अकरा क्विंटल सरासरी उत्पादन आहे. त्यानंतर दोन नंबरचं वाण आहे मित्रांनो दिग्विजय. दिग्विजय वाण बागायतीसाठी चांगला उतार देतं, एकरी पंधरा ते सोळा क्विंटलचं उत्पादन तुम्हाला दिग्विजय वाणामध्ये सुद्धा भेटू शकतं. तिसरं वाण आहे मित्रांनो सर्वात जास्त उत्पादन देणारं पी डी के व्ही कांचन. जर तुम्हाला ह्या वर्षी जर बियाणं उपलब्ध झालं तर नक्कीच पी डी के व्ही कांचनची लागवड तुम्ही करू शकता. आणि यांत्रिकीकरणाने ज्यांना हरभऱ्याची उंची जास्त पाहिजे, मजुरांची प्रॉब्लेम, अशाने फुले विक्रम हे वाण वापरू शकतात. आणि फुले विक्रमसुद्धा आहेत ज्यांना बागायतीसाठी वापरायचं आहे. म्हणजे तुम्ही या टॉप पाच वाणापैकी कुठल्याही एक वाणाची जरी निवड केली तर तुम्हाला निश्चितपणे हरभऱ्यामध्ये चांगलं उत्पादन भेटणार आहे. याच्याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ आपल्या ऋषी मोठे पाटील या यूट्यूब चॅनलवर डिटेलमध्ये टाकली, तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.